नमस्कार मित्र हो, Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी आता उज्जैन येथील लड्डा परिवाराच्या अखिल भारतीय अधिवेशनातून बोलत आहे. 22 डिसेंबर रोजी नांदेड येथे परमपूज्य रमेशभाई ओझा यांची रामकथेतील एक शाम राम के नाम हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे संयोजक होते मोरगे परिवार, चिरंजीव सुमित मोरगे. सुमित मोरगे यांनी अयोध्या येथे 22 जानेवारीला होत असलेल्या राम मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या पार्श्वभूमीवर परमपूज्य परमश्रद्धेय रमेशभाई ओझा अर्थात भाईजी यांची एक शाम राम के नाम असा अभूतपूर्व कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमाला खासदार, आमदार प्रचंड गर्दी होती. या गर्दीपेक्षा आम्हाला सुमित मोरगे यांच्याकडं पाहिल्यानंतर अत्यंत कौतुक वाटतं की माणसं, आजकालची मुलं बाप मेल्यानंतर बेईमान होतात, बापाचं कुणी बारावं करत नाही, बापाचं कुणी स्मरण ठेवत नाही. पण सुमित मोरगे यांनी आपले पिताजी गणपतरावजी मोरगे यांची समाधी जी मराठवाड्यात बांधलेली आहे ती अत्यंत अभूतपूर्व आणि उल्लेखनीय आणि देखण्यासारखी आहे. त्याचबरोबर श्रीमती वंदनाताई यांच्या आग्रहाखातर सुमित गणपतराव मोरगे यांनी लातूर, नांदेड येथे परमपूज्य भाईजीची भागवत कथा ठेवली होती. त्याचबरोबर श्रीशैलम येथे सुद्धा भागवत कथा ठेवली होती. मित्र हो, आजकाल माणसं वडिलाच्या स्मरणार्थ काही करण्याच्या ऐवजी रमरमा आणि रमीमध्ये मग्न होतात. आणि काल जो संदेश रमेशभाई ओझा यांनी दिला की आज का त्याने योगायोगानं 22 डिसेंबर गीता जयंती होती, त्या गीता जयंतीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी रामायण आणि महाभारत या तुलना करत असताना रावण कसा होता, दुर्योधन कसा होता, राम कसा होता हे सांगत असताना संघर्ष टाळायला पाहिजे पण टाळला नाही. आणि त्याचबरोबर रामाने त्या ठिकाणी इंद्राचं सुपरलेटी कॉम्प्लेक्स अहमभाव कसा मोडीत काढला आणि केवटाची कशा प्रकारे उंची वाढवली हे सांगितलं. आणि हे सांगत असताना आपल्या निष्क्रियतेमुळे, आपल्या नाकर्तेपणामुळं, आपल्या मजबुरीमुळं आपण राम मंदिर करू शकलो नाहीत आणि यासाठी फार मोठं त्याग, समर्पण, बलिदान करावं लागलं आणि न्यायालयातून याला निर्णय मिळाला. आणि हे सांगत असताना त्यांनी प्रभू रामाचं उदाहरण दिलं की जेव्हा वडिलांनी वनवासाला जायचं वचन दिलेलं होतं त्या प्रकारे उद्या राज्याभिषेक होणार, पण वनवासाला जाण्याची वेळ आली. पण त्यावेळेला रामाने आजच्या राजकीय नेत्यासारखा अपील केलं नाही किंवा कोर्टात काही कुणाकडे दाद मागायचा प्रयत्न केला नाही. आणि हे सांगत असताना आपण 22 जानेवारी हा दिवस हा अत्यंत आनंदानं ह्या भारताच्या अस्मितेचा विजय आहे, भारताच्या क्रांतीचा विजय आहे, भारताच्या सत्याचा विजय आहे. आणि आम्हाला या सर्व उठाठेवीतून, या सर्व प्रपंचातून हे सांगायचंय की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, या म्हटल्याप्रमाणे सुमित गणपतरावजी मोरगे यांनी एक श्याम राम के नाव असेल. त्याचबरोबर जे नांदेड येथे कथा झाली, त्याचबरोबर श्रीशैलम येथे कथा झाली. मित्र हो, श्रीमंताची मुलं गोपालक नसतात, पण जेव्हा जेव्हा सुमित गणपतरावजी मोरगे हे नांदेडमध्ये असतात तेव्हा ते स्वतः जाऊन गाईला चारा देतात. एका बाजूला श्रीमंत मुलं हे वेगळ्या व्यसनाधीनतेच्या आहारी जात असताना एक करोडपती मुलगा एवढा विनम्रतेनं वागतो, माणुसकीनं वागतो आणि काहीतरी करून दाखवण्याचं, ज्याने बापसे बेटा सवय म्हटल्याप्रमाणे गणपतरावजी मोरगे हे कोणाचं लग्न असेल, कोणाची अडचण असेल, कोणाचा दवाखाना असेल, ते मदतीला धावून जायचे आणि नेमकं रामाचे वेगवेगळे दृष्टांत देत असताना त्याने परमपूज्य गोपालक जगदीश बाबाजी यांचाही संदर्भ दिला. या कार्यक्रमाला राजकीय नेते प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार पवार, आमदार कल्याणकर यांची आणि अनेक उद्योगपतींची हजेरी होती. मित्रो, एक श्याम राम के नाम हे एक सुमित मोरगे यांनी जे घेतलं एक काल्पनिक नाही म्हणता येणार. त्यातनं आपण प्रत्येकाने प्रेरणा घ्यायला पाहिजे. नाही रे असलेल्या वर्गाकडे आहे रे असलेल्या वर्गाने द्यायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून हा जाणीवपूर्वक प्रपंच आणि आज अयोध्या नगरीमध्ये त्यांनी सांगितलं 1200 कोटी हे मंदिराला लागणार होते, पण भारतातील जनता ही दातृत्व असलेली होती, त्यांनी जवळजवळ 3000 कोटी रुपये दिले. म्हणून घराघरात मंदिरा मंदिरात हा तुमच्यातला राम तुम्हाला जागा करायचा आहे, सगळीकडे दीपोत्सव करायचा आहे, सगळीकडे दिवाळी करायची आहे, सगळीकडे आनंदोत्सव करायचा आहे. म्हणून मित्र हो, आपण नांदेड येथला एक श्याम राम के नाम सुमित गणपतरावजी मोरगे यांना आम्ही मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो. कारण वडिलांची समाधी एवढी चांगली असू शकते, त्यासाठी दिल्लीचा ख्यातनाम आर्किटेक्चर त्यांनी आणला. आणि या सर्व पार्श्वभूमीचा विचार करत असताना वडिलांच्या नावानं रखरखत्या उन्हात सुद्धा एसी हॉल करून नांदेड येथे कथा घेतली. त्याचबरोबर त्यांनी आपण जर पाहिलं श्रीशैलम येथे कथा घेतली आणि नांदेड येथे परमपूज्य भाईजी यांचं पदस्पर्श होण्यासाठी लाखो लोक तरसत असतात, तृप्त असतात, अतृप्त असतात. आणि अशा एका या माध्यमातनं सर्व समाजातील दातृत्वहीन लोकांनी, कर्तृत्व नसलेल्या लोकांनी आबाजीच्या जीवावर बाबाजी उदार म्हणल्यासारखा बापाच्या नावावर श्रीमंत झालेल्या मुलांनी, आपण मुस्लिम समाजामध्ये जकात चुकवणं म्हणतात, हिंदू धर्मामध्ये दान से धन की शुद्धी होते, मंत्र से मन की शुद्धी होती है. आणि आम्ही या निमित्तानं सुमित गणपतरावजी मोरगे यांना, वंदनाताई गणपतरावजी मोरगे आणि त्याच प्रकारे ऐश्वर्या देवी सुमित मोरगे यांना मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो. अत्यंत तल्लीन होऊन एकाग्रतेनं हा कार्यक्रम, हा उत्सव, हा आनंदोत्सव सगळेजण सहभागी झाले होते. या राम मंदिराचा जो उभारणी झालेली आहे ती एका दिवसाचं काम नाही. यासाठी लोकांनी विटा नेल्या, यासाठी लोकांनी यात्रा केली, गावागावामध्ये जनजागरण केलं आणि गर्व सह कहो हम हिंदू है हे सांगत असताना राम मंदिर वही बनेगा अशा प्रकारची भूमिका घेत असताना एक श्याम राम के नाम हा उत्सव, हा आनंदोत्सव, हा दीपोत्सव ठरावा, घराघरातला मना मनातला राम जिवंत व्हावा. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.